डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरी खुर्द गावात आज सकाळी एका तरुणाचा मृतदेह आढळल्यामुळे खळबळ उडाली आहे. गेली 5 दिवसांपासून बेपत्ता असलेला शंकर छबू बर्डे, वयवर्ष 41, राहणार राहुरी खुर्द यांचा मृतदेह राहुरी खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मागील काटवणात मिळून आलाय. शंकर छबू बर्डे हे अचानक घरातून बेपत्ता झाले होते. त्याबाबत त्यांच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ताची नोंद केली होती. सलग 5 दिवस शोध घेतल्यानंतर आज सकाळी ग्रामस्थांना शाळेच्या मागे काटवणात एक मृतदेह पडलेला दिसला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस हवालदार अर्जुन दारकुंडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत पुढील कायदेशीर प्रक्रिया पार पाडली आहे. शंकर छबू बर्डे हा काटवणात कसा गेला, ही घटना आत्महत्या आहे की घातपात, याबाबत ग्रामस्थांमध्ये वेगवेगळ्या चर्चा रंगल्यात. घटनेमुळे परिसरात भीतीचं आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्जुन दारकुंडे करतायत. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला गेलाय. अहवाल आल्यावर मृत्यूचं नेमकं कारण समोर येणार आहे. तर या घटनेमुळे राहुरी खुर्द गावात हळहळ व्यक्त होत असून शंकर छबू बर्डे यांच्या मृत्यूमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.